नेतृत्व केलं. आज रेग्युलर संघातून खऱ्या अर्थाने सेवानिवृत्त होत असता हे प्रत्येकाच्या मनामध्ये खऱ्या अर्थाने एक अतिशय वेदनादायक खऱ्या अर्थाने क्षण प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत असतो. विजय, निश्चित स्वरूपात आपल्याला लोक खऱ्या अर्थाने तू संघाला संघासाठी दिलेलं, गावासाठी दिलेलं योगदान, गावातील सर्व प्रेक्षकांनी तुझ्या तुला दिलेलं प्रेम, निश्चित स्वरूपात आजतागत तुझा प्रवास आहे त्याबद्दल निश्चित स्वरूपात तू क्रीडा क्षेत्रामध्ये आजतागत तुझा प्रवास कसा राहिला, का कशा प्रकारे खऱ्या अर्थाने तुला तुझ्या संघातील सर्व सहकाऱ्यांचा सहयोग लाभला, खऱ्या अर्थाने गावातील लोकांनी खऱ्या अर्थाने समर्थकांनी तुला कशा प्रकारे प्रेम दिलं बघा. चला विजयचा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. विजय, आजतागत तुझा प्रवास कसा राहिला?
मी आता नाईन्टी सिक्स पासून क्रिकेट खेळतोय. आजपर्यंत मला मुलांनी भरपूर सपोर्ट केला आहे. आणखीन खेळायला बोलतात, पण माझी इच्छाच नाही खेळायची. ते आपण निघून आहे तोपर्यंत नवीन पोरं तयार होणार नाही, म्हणून मी आपल्या आपल्या मुलांसाठीच मी कमी होतोय. आता बघूया पुढे कसं खेळायचं.
चला तर सर्व खेळाडूंनी खऱ्या अर्थाने बघा रांगेमध्ये उभे राहायचे आहे, दोन्ही सेक्शन तयार करायचे आणि मध्यभागामध्ये विजय हा प्रथमतः आपण दोन्ही क्रिकेट संघाच्या दरम्यान इथे नाणेफेक केली जाईल. विजय हा म्हात्रे देवीचा पाडा सेवानिवृत्त खऱ्या अर्थाने आजपासून ते क्रिकेट पासून निवृत्त झाले, त्यांच्या शुभ हस्ते नाणेफेक केली जाईल. विजय, प्रथमतः दोन्ही क्रिकेट संघाला एक सिनियर क्रिकेटर म्हणून शुभेच्छा द्या. चला विजय यांच्या वतीने दोन्ही क्रिकेट संघाला शुभेच्छा दिल्या जातात. विजय म्हात्रे. चला विजयने अतिशय चांगल्या प्रकारे संदेश इथे दिलेला आहे की शांततेने क्रिकेट खेळा, खेळाडू वृत्ती दाखवा. नाणेफेकीचा कौल पेटाली क्रिकेट संघाने जिंकल्यानंतर षटरक्षकानंतर इथे स्वीकारलेला आहे. सर्वांनी बघा, मात्र ज्यावेळेस विजयला आम्ही आता मैदानामध्ये समोर इथे शिक्षणमध्ये प्रचारण करणार आहोत त्यावेळेस शरद अनेक वर्ष तुम्ही त्यांच्या समेत क्रिकेट केले, थोडे मध्यभागेमध्ये फक्त मध्यभागेमधून विजय खऱ्या अर्थाने समोर यायच्या बघा, सर्वांनी समोर. चला पेटाली क्रिकेट संघ एक आदर्श खेळाडूला आपण एक आदर्श क्रिकेटर हा रेग्युलर संघातून खऱ्या अर्थाने स्पर्धेतून निश्चित स्वरूपात रेग्युलर संघातून ते निवृत्त होत आहेत. विजय विजयने अतिशय चांगल्या प्रकारे विजय आम्हा सर्वांच्या वतीने एक भावनिक क्षण आहे विजयसाठी हा. मित्रांनो, की दिव्याने दिवा लावत गेले की दिव्यांची एक दीपमाळ तयार होते विजय, आणि फुलाला फुल जोडत गेले की एक फुल तयार होते. विजय निश्चित स्वरूपात सर्वांनी बॅट बघा, सर्वांनी विजयचं खऱ्या अर्थाने इथे विजयला आपण निरोप देत आहोत. आजपासून निवृत्ती त्यांनी जाहीर केलेली आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने क्रिकेटला धर्म मानणाऱ्या एका खेळाडू की काजव्याप्रमाणे चमकण्यापेक्षा चला, काजव्याप्रमाणे चमकण्यापेक्षा दीपस्तंभासारखे अखंड ते होत राहू क्रीडा क्षेत्राला या या उक्तीप्रमाणे विजय मात्र देवीचा पाडा यांनी खऱ्या अर्थाने देवीचा पाडा गावाच्या दृष्टिकोनातून दिशा आणि गती देण्याचं काम केलं. आजपासून ते रेग्युलर संघातून खऱ्या अर्थाने त्यांनी निवृत्ती इथे जाहीर केलेली आहे. विजय, मनपूर्वक आपलं आम्ही इथे आभार आणि अभिनंदन व्यक्त करत आहोत.